आमच्या गावच्या जिल्हा परिषद शाळा. आमच्या गावच्या जिल्हा परिषद शाळेत तुम्ही याल तर तुम्ही बघाल, पिण्याचं शुद्ध पाणी, कॉम्प्युटर, शाळेतल्या प्रत्येक वर्गात आम्ही टी व्ही बसवलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना जर कंटाळा आला तर आम्ही शैक्षणिक शिक्षणासंबंधित असणाऱ्या गोष्टी मुलांना छान छान गोष्टी म्हणा टी व्हीवर लावतो, जेणेकरून मुलांनी शिक्षणाचा आनंद घ्यावा आणि शाळा त्यांना कंटाळवाणी वाटली नाही पाहिजे. खेळाचं साहित्य पंधरा वित्त आयोगातून आणि चौदा वित्त आयोगातून एवढं मुबलक प्रमाणात दिलेलं आहे की बॅट, बॉल, कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन, दोरी उड्या असं एवढं खेळाचं स कॅरम, फुटबॉल, गोळाफेक एवढं दिलेलं आहे की मुलं त्याचा भरपूर आनंद घेतात. दर शनिवारी आम्ही मुलांना दप्तराविना शाळा हा उपक्रम राबवतो. त्या दिवशी शनिवारी मुलांनी यायचं, मनसोक्त जिल्हा परिषद शाळेत खेळायचं. मध्ये आधी मध्यान्ह भोजन भोजन जे विद्यार्थ्यांना जेवण दिलं जातं त्या जेवणाची गुणवत्ता पाहण्यासाठी न सांगता मी आमचे ग्रामपंचायत सदस्य स्वतः जातात. जिल्हा परिषद शाळेवर ग्रामपंचायत म्हणून आमचं फार मोठं लक्ष आहे. त्यामुळं आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळांचा पट आणि दर्जा दिवसेंदिवस वाढत आहे. धन्यवाद.